नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर. आणि कोकणात आता पहिला पाऊस चालू झाला आहे आणि पावसाळा आता को- पूर्ण कोकणात रात्रीचा खेळ चालू होणार आहे, म्हणजेच कुर्ल्या पकडणे, मासे पकडणे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण नक्की बघा. मी तुम्हाला दाखवले कुर्ल्या कशा पकडतात वगैरे आणि तसेच रात्री काय काय जनावरं दिसताना काय काय अनुभव येतो तो तुम्हाला याच्यात दाखवला आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनल कोकणी उम्या या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर मी सध्या गावाला आलेलो आहे आणि इथे प्रचंड पाऊस आहे गावी आणि त्याच्यामुळे ना नेटवर्क इश्यू आहे, लाईट जाते, त्याच्यामुळे फोनला चार्जिंग पण होत नाही आणि काही पोस्टही करता येत नाही. आता काल मी रात्री आमच्या पलीकडच्या वाडीत एक कार्यक्रम होता, त्यासाठी गेलेलो होतो तिकडे. तर तिथून येताना रात्री आम्हाला जवळजवळ साडेदहा अकरा वाजले. तर तिथून मी येत होतो तर काका आणि मी गेलेलो. तर येताना आम्हाला वाटेत ना अशा कुर्ल्या वगैरे दिसल्या, तर मग काका त्या कुर्ल्या वगैरे पकडत होता. आता मला चार्जिंग कमी होती आणि दुसरी बॅटरी म्हणजे फ्लॅश लाईटवरच मला यायचं होतं, त्यामुळे थोडं थोडं मी शूट केलेलं आहे त्याच्यात. आता गावी म्हणजे कुर्ल्या कशा भेटतात, कशा पकडल्या, तर जेवढं होईल तेवढं शूट केलेलं आहे. मला एकदम इन डिटेलमध्ये शूट करायला भेटलं नाही, तर तेवढं मी जे शूट केलं आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ या माझ्या सध्या काही व्हिडिओ त्या लेट पोस्ट होतील, कारण गावाला नेटवर्क इश्यू असल्यामुळे मला पोस्ट करता येत नाहीत. तर बघा तुम्ही कसे आहेत काय आणि व्हिडिओ पूर्ण बघा, ज्या व्हिडिओ असतील पूर्ण बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये तुमचा अभिप्राय नक्की द्या. धन्यवाद. गावाला मस्त एकदम वाटतंय आणि घर तर असं एकदम म्हणजे निसर्गरम्य वातावरणात ना गावचं घर कौलारू घराला शोभा येते. किती पण तुम्ही स्लॅबचे किंवा बंगले बांधा, पण कौलारू घराला जी शो आणि शोभा येतो तो कुठल्याही बंगल्याला किंवा स्लॅबच्या घराला येत नाही. हे मस्तच वाटतं, बाजूला एकदम झाडं झुडपं आणि कौलारू लाल मातीचं कौलारू घर, मस्त वाटतं वातावरण. आणि भरलाय पाऊस, पडतोच आहे कंटिन्यू, रिपरिप वगैरे पडतोच आहे आणि आता परत भरला आहे, थोडासा कमी झाला होता पण गेलेला असा काय नाहीच आहे पाऊस की बाबा तासभर अजिबातच नाही, असा अजिबात नाही झाला आहे. बघा प्रचंड पाऊस हा परत चालू झालेला आहे. हे कोसळलं पूर्ण, म्हणजे एकदम पाणी याच्यात आणि गुरं आम्ही सगळी हलवली. इकडे या रूममध्ये परत गुरं घेतली सगळी. हे बघा सगळी गुरं आता इथे घेतली आहेत. हा पाडा आहे, ही एक गाय आणि ती एक गाय आणि त्यांची वासरं ही इथे आहेत. हे बघा ती दोन वासरं त्यांची. हे बांधली नाहीत अजून. हां आता गाईला आणि बांधून घेतो मी जरा. पाडा आमचा आता बांधून घेतले मी गाईला. हे बघा कशी करते, ही इथं अशी बांधली आहेत सगळी गुरं. तो तिकडे ही दोन बारकी पाडकं आणि ही तीन मोठी. हो, कुर्ल्या शोधायचं काम चालू आहे इथे.
पाण्यामध्ये पिल्लं सोडायला आलेल्या कुर्ल्या शोधतोय काका. रात्री किर आवाज बघा कसा येतोय आणि भयान शांतता आणि किर काळोख एकदम. पायाखाली जनावरं बघत बघत कुर्ल्या बघायला. हे बघा काकाला आता एक दिसली आहे. ही बघा, ही बघा, ही बघा, दर्शील.
हम्म.
ही बघा, आता धरली आहे काकांनी एक कुर्ली. सुटली सुटली, चावला. भेटली ही बघ, भेटली का? भेटली.
हम्म.
धर. ही बघा, आता आम्ही जात होतो तर आम्हाला इथं आता कुर्ली भेटलेली आहे. काकाला एका म्हणजे बॅटरीच्या एका नजरेत भेटली, दोन भेटल्या, ही एक भेटली आणि एक त्यांनी त्या टॉवेलमध्ये ठेवली आहे लपून. आम्ही हे काय आणलेली नाही, पिशवी वगैरे काय घेतलेली नाही. ही पण मोठी आहे ही काका, हे वाटतं नाही, पिल्लच सोडायला आली आहे.
हम्म.
बघा, हे बघा धरली. ही पिल्ल सोडायला सुटलेली आहे बघा, पिल्ल तिची. ही पाण्यात सोडून द्यायची. दोन कुर्ल्या भेटलेल्या आहेत आता. आता जाऊया का रात्री?
आता जाई जाई परे बघूया ना वाटतच.
हा बघा, दोन्ही टॉवेलमध्येच आता ठेवणार आहे.
पकड जरा अशी गाडी.
तर तिचा तो एक डेंग हे करून तिच्या त्या जे आपले डेंग असतात, डेंगे असतात मोठे, त्या त्याच्या ह्याच्यामध्ये लॉक करून टाकायचा एक पायाचं हे करून, म्हणजे मग तिचं तोंड उघडणार नाही चावण्यासाठी. आता पाऊस एवढा लागतोय ना की गावाला आता सगळेजण रात्रीचे कुर्ल्या आणि मासे यांनाच फिरत असणार पकडायला. आणि कोकणात ते आहेच आहे, नेहमीच पाऊस पडला की सर्वजण कुर्ल्या किंवा माशांनाच फिरतात. चढणीचे मासे, मळये, खवळे आणि कुर्ल्या. बघा, आता तिला लॉक केलेलं आहे त्या डोंग्याने. आता तिचे डेंग ओपन होणार नाही, ती चावू शकत नाही आता, कारण तिच्या ते वरती लॉक केलेलं आहे. आता ह्या ह्याच्यात ह्या टॉवेलमध्ये आता काका ती कुर्ली ठेवेल. अजून एक एक अजून एक ठेवलेली आहे त्याच्यात. हे बघा, ती बघा, पाय तिचा बघा, ती पडे पळेल ना. दोन आता त्याच्यात ठेवले आहेत. आता तर वाटेत जाता जाता आम्ही बघतो, ही आमची चंपी पण आमच्यासोबत आली आहे. वाटेत जाता जाता भेटतात का बघतो, नाही तर मग आम्ही रात्री बघू, जमलं तर कुर्ल्या आणि माशांना जाऊ, नाही तर उद्या जाऊ.
अशा प्रकारे रात्री बॅटरीच्या उजेडावर शोधावं लागतं. आणि एका बॅटरीच्या ह्याच्यावर गावच्या माणसांना ना पटकन अशी चालता चालता तरी बाई बॅटरी फिरवली तरी कसलं जनावर आहे किंवा काय आहे त्यांना लगेच त्याचा हातभात होतो आणि लगेच जा क दिसतं. आपल्याला दहा वेळा त्याच्यात एकदम टक लावून बघायला लागतं तेव्हा आपल्याला समजतं काहीतरी आहे असं भास. गावच्या माणसांना एका चालीवर नुसती बॅटरी फिरवली तरी त्यांना समज समजून जातं. आताशे गावी या पावसामध्ये सर्वजण रात्रीचे नुसते फिरत असतील कुर्ल्या किंवा माशांना वगैरे. हे बघा, ही अजून एक कुर्ली इथे गावलेली आहे, तिसरी कुर्ली. आम्ही आता घरी जात होतो पलीकडच्या वाडीतून, या कुर्ल्या अशा आम्हाला गावाला लागलेल्या आहेत. आता थोडी साईडला बॅटरी मार. हा बघा कशी चालते बघा पाण्यात. ह्या गडगे आहेत ना, हे गडग्याच्या अशा ह्याच्यातनं काका धरती जाईल बघ. कोकणची रात्राणी येते आता पावसाळ्यातली. छत्री बंद करायला पाहिजे, चावल बघा. एवढा पाऊस नाही. जाता जाता आता घरी तीन ह्या कुर्ल्या भेटल्या. आता पुढे अजून जाताना बघूया काय होतंय. ह्या अशा या बॅटरीच्या उजेडावर पटपट अशा चालताना दिसतात त्या. चल चल चल. आता आम्ही जातोय आमच्या तिकडे, आलेलो पलीकडच्या वाडीत आम्ही थोड्या कामानिमित्त. आता जातोय घरी. जाता आता वाटेत जे काय कुर्ल्या दिसतील त्या पकडायचं काम काका करतोय. आता रात्रीच्या जवळजवळ साडेदहा वाजलेत. आता इकडं आमचा पाणी उठा लागेल, पाणी उठा. ही काका झाडी सगळी साफ केली. इथे आता पाणी उठायची आमची व्हाळ लागेल, जिथे आम्ही गणपती वगैरे विसर्जन करतो ते सर्व. आवाज बघा येत असेल तुम्हाला व्हाळीचा.
पाणी.
हे बघा आता आमचा पाणी उठा आला, पाणी उठायची व्हाळ. पाणी पूर्ण वाहतंय पुलावरून. पाऊस पडायला लागलाय परत, पूर्ण अडचण झालेली आहे आता रान वाढल्यामुळे. या अडचणीत बरंच जनावरं वगैरे पण वाटेत गावतात काय ना काय, पण सांभाळून चालावं लागतंय. बघा पूर्ण पाणीउड्याची वाळी पूर्ण भरली आमची. हे बघा पूर्ण नितळ पाणी आहे, खालचा तळ दिसतोय पूर्ण. हे इथे या बाजूला आम्ही गणपती विसर्जन करायचे म्हणजे हे बसवतो, गणपती बसवतो इथे आरती वगैरे करायला, आणि ह्या पाण्यात इथे विसर्जन करतो. काका व्हाळीच्या इथे बॅटरी मारून बघतोय.
बेडूक बघ केवढा आहे.
काय काय कुठे आहे
बेडूक बेडूक हो बघ, हो बॅटरी हो बघ गेला.
दिसायला? हा बघा बेडूक बघा, गेला गेला, मोठा बेडूक होता एकदम. पावसामुळे ना थोडी क्लिअरिटी ब्लर होते, पाखरं पण येत आहेत आणि मोबाईलच्या कॅमेऱ्यावर हे पडतंय, त्याच्यामुळे थोडा इश्यू होतोय. असे रात्रीचेच सर्वजण मोस्ट ऑफ कुर्ल्या माश्या वगैरे पकडायला रात्रीच जातात. हे काय आलं रे, हे कशाला बोंबटलं? कुत्री कशाला बोंबटली?
तिकडे राहिलीस ना. ये साखर नाही आहे.
कुत्री आमची मला वाटतं तिकडे राहिली.
थांब थांब.
हे बघा बेंडूक बघा, बेंडकं पण लय भारी वाटतं. बेंडकं, कुर्ल्या, मासे सुरुवातीच्या पावसाला. आणि जनावरं पण असतात, म्हणजे मोस्ट ऑफ त्याच्यामध्ये त्रासदायक आणि विषारी म्हटलं तर एक फुरसं आहे, घोणस आहे, ह्या प्रकारचे जास्त असतात बहुतेक. तर नमस्कार मंडळी, आम्ही आता पलीकडच्या वाडीतनं आलो. येता येता आम्हाला पाच सहा कुर्ल्या दिसल्या. आता परत काका आणि मी जातोय कुर्ल्या बघायला. रात्रीचे वाजले अकरा आणि लाईट नाही, पाऊस जोरदार पाऊस पडलाय आता आणि लाईट पूर्ण गेली आहे.
ते पिशवी आण, पिशवी आण. प्लास्टिकची नवा.
आता आम्ही जातोय, बघतोय, चेक करतो, थोड्याफार कुठे भेटल्या तर भेटल्या. आता पाच सहा भेटलेले आहेत, अजून थोड्या भेटल्या तर काका पकडेल. मी फक्त आपला व्हिडिओ करायला जातोय, कारण मी काय खात नाही आणि मला काय ते हे होत नाही, त्याच्यामुळे फक्त कसे पकडतात काय करतात ते तुम्हाला फक्त दाखवतो. कुर्ल्या रात्रीच्या अंधारात कशा पकडतात, पाण्यात असतात व्हाळे आणि पाण्यातच असतात त्या, म्हणजे अशा वरच्यावर नाही, पाण्यातनंच पकडाव्या लागतात. ही मोबाईलला पिशवी ना, पाऊस पण आहे आणि काय रात्री नीट एवढी क्लिअरिटी काय दिसत नाही किंवा व्यवस्थित शूट होणार नाही, पण जेवढं होईल तेवढं मी ट्राय करतो. आता मगाशी पकडल्यात थोड्या, आता बघतो आम्ही फिरून काय भेटतायत का नाही. आम्ही निघालोय आता शोधत शोधत, बघूया काय भेटल्या तर ठीक. आता आपल्याला निदान तेवढा व्लॉग तरी करायला भेटेल. असेच रात्रीचे बरेच गावातली मंडळी ती दरवर्षी म्हणजे पाऊस पहिला पडला ना जोरदार की ज्या बिळात वगैरे राहिलेल्या कुर्ल्या किंवा व्हाळ्याचे चढणीचे मासे जे काय असतात ते बाहेर निघतात. मग सर्व मंडळी गावची म्हणजे मोस्ट ऑफ कोकणातली सगळी मंडळी आवर्जून ते पकडण्यासाठी वगैरे जाते. मी पण दरवर्षी येतो, पहिला खायचो पण आता नाही खात मी कुर्ल्या वगैरे, सोडून दिलेलं आहे. फक्त आता एक हे लोक पकडणार आहेत म्हणून व्हिडिओ शूट करायचे म्हणून चाललो आहे. अशा एवढ्या पाण्यात कडेकडेने ते पोरं सोडायला आलेले असतात कुर्ल्या, त्या अशा पाण्यात बॅटरीवर बघायच्या.
संपूर्ण व्हाळाचं पाणी आहे ना हे वाहतं आणि वाहत वाहत हे पुढं जाऊन मोठ्या ओढ्याला किंवा नदीला जाऊन मिळतं. त्यामुळे नदीतल्या वगैरे ज्या कुर्ल्या असतात त्या मग वरती येतात, सड्यावरती, कापावरती, म्हणजे मोकळ्या जागेत. आणि सांभाळून एकदम यावं लागतं, नाहीतर दुसरी जनावरंसुद्धा आपल्या त्या त्यात मोस्ट ऑफ म्हणजे सरपटणारे, त्यांच्यापासून सांभाळून राहावं लागतं. भीतीही त्यांचीच असते जास्त, कारण ते पटकन समजत नाही, दिसत नाही. आता आम्हाला एक कुर्ली भेटलेली आहे इथे, मगाशच्या सहा आणि ही आता एक भेटली. ह्या अशा ना व्हाळ असतात छोटे ना नाले, त्याच्यामध्ये असतात. तर आता आम्ही कुर्ल्या पकडायला आलो आहे बाहेर. आता एक आम्हाला भेटलेली आहे, काकाने पकडली आहे, ती पिशवीमध्ये टाकली आहे एक पकडून. म्हणजे मगाशी आम्ही वाघबीळतून पलीकडच्या वाडीतून ज्यावेळी निघत होतो त्यावेळी आम्हाला येता येता पाच सहा कुर्ल्या भेटल्या तिथे. आणि मग काका बोलला की परत आपण जाऊन शोधूया कुठे भेटतायत का बघूया. त्यामुळे आम्ही आता आलो आहे. आता एक तशी भेटली आहे, काका त्या साईडला शोधतोच आहे, मी आपला शूट करायचा प्रयत्न करतोय जेवढं शक्य होईल तेवढं, कारण कॅमेरा क्लिअरिटी आणि पावसामुळे तेवढं मला होत नाही पॉसिबल. तरी आपण बघूया कितपत कसं काय भेटतंय काय नाही ते होईल तेवढं. आता तिकडे पाच सहा भेटले, आता एक भेटले म्हणजे सात एक झालेले आहेत. आता अजून बघूया किती भेटते. एक टाइमपास करायला म्हणून आलो आहे त्यांच्यासोबत, दाखवतो तुम्हाला.
तर आता आम्ही घरी आलेलो आहे कुर्ल्या पकडून आणि माझ्यामध्येच माझ्या फोनची बॅटरी लो झाली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे बाकी मला काय शूट करायलाच भेटलं नाही. ही व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की.